आज शहाबाद गावामध्ये एक इमारत मोडकळीला आलेली, जुनी जर्जर होती, एवढी पण जुनी नव्हती, तेरा वर्षापूर्वीचं बांधकाम होतं. ते ती आज इमारत सकाळी चार वाजता कोसळलेली आहे. सकाळी पहाटे चार वाजता मला तिथले आमचे जे कार्यकर्ते होते, कुंभार आहे, चव्हाण आहे, विचारे पाटील, अशा अनेक कार्यकर्त्यांचे फोन आले की ताई इथे इमारत कोसळत आहे आणि आम्ही लोकांना काढत आहेत, पण दोन लोक आहेत ती काही उठून येत नाही आहेत आणि ती त्याच्यामध्ये अडकली गेली. मला वाटतं अगोदरच त्यांच्या अंगावर काही भिंत वगैरे कोसळलेली असेल तर त्याच्यामध्ये अजून मृत्यू घोषित केलेला नाही. पण पालिकेला सकाळी उठल्या उठल्या जेव्हा मला कळलं, पालिका प्रशासन आहे, सिडको एम डी आहे, त्याच्यानंतर पोलीस आहेत, D C P S C P आहेत, मी पालिकेचे उपायुक्त राहुल देठे जे आहेत, मी ज्यांनी फोन उचलले नाही उचलले ऑडिओ मेसेज टाकला, सगळ्यांना सांगितलं असं असं घडलंय, फायर ब्रिगेडला सांगितलं आणि घटनास्थळी सगळे पोचले. मी आता पाहणी करून आलेले आहे. पण या ज्या ज्या अशा इमारती आहेत त्यातून लोक निघत नाहीत, पाणी लाईट कापलं तरी लोक निघत नाहीत. माझं आपल्या माध्यमातून लोकांना आव्हान आहे की अशा ज्या काही मोडकळीला आलेल्या इमारती आहेत त्याच्यात आपण राहू नये. आपल्या कुटुंबातल्या एखाद्याची जीवितहानी झाल्यानंतर किती मीडिया आली, किती पोलीस आले, किती लोकप्रतिनिधी आले, तरी आपला गेलेला जीव हा काय परत मिळणार नाही. म्हणून माझी आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना आव्हान आहे की ज्या ज्या इमारती अशा धोकादायक आहेत तर आपण ताबडतोब कुठे ना कुठे घर घेऊन राहावं. कारण हा जो पाऊस कोसळत आहे, जो वारा सुरू आहे सुसाट्याचा, यात कधीही काही होऊ शकतं, अशी माझी आपल्या माध्यमातून मी नेहमीच विनंती करत येते की राहू नका. पण लोक पण घरं मिळत नाही, भाडी जास्त आहेत असे बहाणे सांगून निघत नाही आणि मग अशा अपघातांना आपल्याला समोर जावं लागतं. गेल्या पंधरा वर्षापासून सिडको असेल, महानगरपालिका असेल की मला एक जागा द्या, मी स्वतः आमदार निधीतून आपत्ती भवन बनवेल. की अशा वेळी बिल्डिंग कोसळल्या, कुठे आग लागली, पूर आला तर आपण शाळा कुठेतरी हॉलमध्ये अशी आपण व्यवस्था करतो. मागे जिम्मी टावर कोसळलं त्या ते मध्य प्रदेश भवनामध्ये आपण भाड्याने घेऊन लोकांना ठेवलं, तर तीन किंवा चार दिवसाशिवाय ठेवत नाहीत असे ज्या इमारती आहेत. तर आपत्ती भवन व्हावं असं मी पुन्हा आता आपले आलेले नवनिर्वाचित आयुक्त आहेत कैलास शिंदेजी त्यांना सांगेन आणि निश्चित स्वरूपात या वर्षीमध्ये आपण हा प्रस्ताव पुढे आणून कसल्याही परिस्थितीत हे काम करून घेऊ.